नमस्कार, न्यूज लोकशाहीसाठी आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी अशी की बहुजन विकास मोर्चाचे कार्यकर्ते बँक ऑफ इंडिया गंगापूर नाशिक समोर उपोषणास बसले आहेत. सविस्तर बातमी अशी की संत कबीरनगर भोसला स्कूलजवळ सातपूर परिसरातील बहुजन विकास मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मंडप डेकोरेशनसाठी कर्ज मिळणेकामी अर्ज केलेला आहे. त्या अर्जाला 6 महिने उलटून गेली, परंतु अशोक वाघमारे व समीर शिंदे यांच्या अर्जावर बँक जाणून बुजून मंजूर कारवाई करीत नाही व बँकेचे कर्मचारी जातीवाद करतात, असे अर्जदाराचे म्हणणे आहे. अर्जदाराने लागणाऱ्या संपूर्ण कागदपत्राची पूर्तता केलेली असल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. सदर बँकेचे अधिकारी व कर्मचारी जातीवादाला खत पाणी घालीत असल्याचा आरोप बँकेवर अर्जदाराने केलेला आहे. सदरचे बातमीपत्र बहुजन विकास मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संजय खरात यांच्याकडून न्यूज लोकशाहीसाठी देण्यात आले आहे. अशाच आमच्या नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी न्यूज लोकशाहीसाठी सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मुख्य संपादक रमेश गणकवार, संपादक आदेश वानखेडे, संपादक प्रकाश गांगुर्डे, सीमा चित्ते, नाशिक.
मी संजय खरात, बहुजन विकास मोर्चा नाशिक जिल्हाध्यक्ष. बऱ्याच 2 महिन्यापासून हे पोरं माझ्या पाठीमागे होते की आम्ही मुख्यमंत्री योजना आणि पंतप्रधान योजना बँक ऑफ इंडियामध्ये मंडप डेकोरेशनसाठी आम्ही लोन टाकलेलं आहे, पण बँक मॅनेजर देत नाही. आम्ही स्वतः जाऊन खात्री केली, बँक मॅनेजरला भेटलो, रिजनल ऑफिसला साहेबाला भेटलो. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना काही अनुभव नाही आहे. सुशिक्षित बेरोजगारची स्कीम आहे ही. अनुभव कामाच्या जर लोनच देणार नाही तर अगोदर कसं काय त्याला अनुभव येईल? हे स्कीमचा GRच असा आहे की जो शिकेल न शिकलेला असेल तरी नवीन कर्ज घेऊन नवीन व्यवसाय चालू करायचा. ते नवीन व्यवसाय करण्यासाठी कर्ज दिलेले, तरी हे जाणून बुजून बँक मॅनेजर टाळटाळ करीत आहेत. समीर विजय शिंदे आणि विशाल अशोक वाघमारे या दोघांची फाईल कमसे कम, विशालचे फाईल 2 ते अडीच वर्ष झालं, समीरचे कमसे कम 1 वर्ष झाले. आणि पूजा इंगळे म्हणून आहे, तिच्यावाली 6 म्हणजे मागच्या वर्षी टाकली, तिचीसुद्धा नापास झाली रेडीमेड गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग. ते जाणून बुजून या बँक मॅनेजरनी ही फाईल रिजेक्ट केलेले आहेत. यांनी आम्ही वेळोवेळी जर बोलूनसुद्धा त्यांनी आपलं कुठलंही काम त्याचे करण्याचे हे दाखवत नाहीत ते. आमच्या त्याला परत शेवटला आम्ही विचारलं की साहेब, आम्ही तुम्ही फाईल करणार का नाही करणार, त्यांनी नाही सांगितलं. म्हणून आम्हाला लोकशाही मार्गाने हे आमरण उपोषणाला बसावं लागले. आणि कलेक्टर साहेबांना आमची नम्र विनंती आहे की आम्हाला आमच्या सुशिक्षित बेरोजगार पोराकडं लक्ष देऊन त्याला लवकर लवकर न्याय द्यावा. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन देऊन आलेलो आहोत, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना निवेदन देऊन आलेलो आहेत, कलेक्टर साहेबांना दिले, पोलीस आयुक्तांना दिले, सातपूर पोलीस स्टेशनला दिले, जिल्हा उद्योग केंद्राला दिले, लीड बँकेला दिले. आम्ही सर्व ठिकाणी कळून उपोषणाला बसलेलो आहेत. हे कधी लक्ष देणार? एखादा माणूस मेला तर नंतर लक्ष देणार का? एखादा आत्महत्या बँकेवर केलं तर नंतर लक्ष देणार? आमची कळकळीची विनंती आहे की मागासवर्गीय असल्यामुळं हात जाणून बुजून छळ चाललाय का काय? त्याच्यामुळे आमची एक विनंती आहे की साहेब, लवकर लवकर न्याय द्यावा आणि आमच्या आमच्या मुलाला सुशिक्षित बेरोजगारांना म्हणजे जे योजना काढलेल्या आहेत सरकारने तर त्याचे लाभ घ्यावा आणि त्यांनी चांगल्या प्रकारे कामधंदे सुरू करावा. आमच्या पोरांना काय काय चोऱ्या माऱ्याच करायच्या का? त्याला काय ह्या गव्हर्नमेंटच्या स्कीमचा आम्ही कागदपत्र पूर्ण पूर्तता करून सगळे आम्ही पूर्तता केलेली, तरी ते जाणून बुजून आम्हाला टाळताय. जवळ आमचं उपोषण जोपर्यंत आम्हाला सँक्शन भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, याची दक्षता घ्यावा. आमचे मार्गदर्शक आमचे राष्ट्राध्यक्ष बाबूरावजी पोटभरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी बँक ऑफ इंडिया सातपूर या ठिकाणी जनरल ऑफिसच्या समोर उपोषणाला बसवलो आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जय भीम.